beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या क्रूरपणे झालेल्या हत्येमुळे राज्यभरात खळबळ उडाली होती. या हत्याकांडावरून जनप्रक्षोभ उसळल्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला गती येऊन आरोपींना अटक झाली होती. त्यानंतर या प्रकरणातील आरोपपत्र दाखल झालं असून या आरोपपत्रामधून आरोपींनी santoshdeshmukh यांच्यासोबत केलेल्या कोऱ्याचा एक एक भाग समोर येत आहे. नराधम आरोपी बेदम मारहाण करत असताना santoshdeshmukh हे त्यांना कळवळून विनंती करत होते, अशी माहिती समोर आली आहे. 9 डिसेंबर रोजी सरपंच santoshdeshmukh यांचं अपहरण केल्यानंतर आरोपींनी त्यांना ठार मारण्याच्या हेतूने बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे घायाळ झालेले santoshdeshmukh हे आरोपींकडे कळकळीची विनंती करत होते. माझे हातपाय तोडा, पण माझ्या मुलांसाठी मला जिवंत सोडा, अशी विनंती ते आरोपींना करत होते. मात्र या विनवणीमुळे ही पाषाण काळजाचे निगरगट्ट आरोपींना कुठलाही कळवळा वाटला नाही. त्यांनी अत्यंत निर्दयीपणे santoshdeshmukh यांची हत्या केली. तसेच हत्या केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाची विटंबना केली. दरम्यान ही घटना घडली त्या दिवशी 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 22 मिनिटांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोल नाका येथे अडवले. त्यानंतर त्यांची काळी जीप व कार या दोन वाहनांमधून अपहरण केले. आरोपींनी प्लास्टिकचा पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. देशमुख यांना चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन गेले. तेथे अमानुष मारहाण करत खून केला. सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास त्यांना मृतदेह दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले होते.